आज आपण अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. तुमची पैशाची गाडी रुळावर आहे का? म्हणजे काय? चला बघूया. पैशाचे व्यवस्थापन म्हणजे फक्त पैसा कमवणे हा नसतो, तर कमवलेले पैसे योग्य पद्धतीने खर्च करणे आणि त्याची बचत करणे हे जास्त महत्त्वाचं असतं. आज मी तुम्हाला 3 महत्त्वाच्या टिप्स शेअर करणार आहे की पैसा कसा बचत केली पाहिजे, त्याची गुंतवणूक कशी केली पाहिजे आणि खर्च कसा केला पाहिजे या संबंधी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट नंबर 1, तुमचं खर्च, तुमची बचत आणि तुमची इन्कम यासाठी 3 खाती असली पाहिजे. 3 खाती, 3 बँक खाती. ती कशासाठी ते आपण समजून घेऊया. पहिली गोष्ट की ज्यावेळी तुम्हाला सॅलरी तुमच्या अकाउंटमध्ये क्रेडिट होते, त्याच खात्यातून तुम्ही जर पैसे खर्च करत असाल किंवा इतर कामासाठी जसे बचत करण्यासाठी, EMIसाठी वापरत असाल, तर त्याचं ट्रॅकिंग ठेवणं किंवा ते व्यवस्थित हँडल करणं अकाउंट आपल्याला अवघड होऊन बसतं. त्याच्यासाठी आपण काय करू शकतो, तर सॅलरी अकाउंट जे फक्त पेमेंटसाठी राहील, खर्चासाठी आपण एक बँकेत सेपरेट अकाउंट काढू शकतो. इझिली आपण मोबाईलवरूनही आता बँक अकाउंट्स काढू शकतो. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, जे आपण सेव्हिंग करणार आहे म्युच्युअल फंड किंवा शेअर मार्केट किंवा इतर कोणत्याही गोष्टीसाठी, त्याच्यासाठी आपण सेपरेट अकाउंट काढू.
आत्ताच आपण समजून घेतले की 3 खाती कशासाठी काढावीत, तर त्याचा आपण फायदा जाणून घेणार आहोत. जर आपण खर्चाचं खातं हे एक सेपरेट खातं तयार केलं तर त्याचा फायदा असा होतो की ज्यावेळी तुम्ही त्याचे बँक स्टेटमेंट काढता किंवा त्याचे जे काही ट्रान्झॅक्शन झालेले आहेत ते ज्यावेळी बघता त्यावेळी तुम्हाला प्लस मायनस इतर काही गोष्टी कॅल्क्युलेशन करायची गरज नाही. तुम्हाला एक्झॅक्टली आपण किती खर्च केला आहे, कोणत्या गोष्टीवर खर्च केला आहे हे एक्झॅक्टली आपण काढू शकतो. त्याच्यासाठी कोणत्या इतर टूलची किंवा इतर कोणत्याही गोष्टींची गरज नाही. त्याच्यामुळं आपलं जे फायनान्शियल प्लॅनिंग आहे ते सोपं होऊन जातं. त्याच्यासाठी आपल्याला इतर कोणतेही टूल्स वापरण्याची किंवा जास्त ट्रॅकिंग करण्याची गरज लागत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की सॅलरी अकाउंटमध्ये ज्यावेळी सॅलरी क्रेडिट होईल त्यातली ठराविक रक्कम आपण जर बचत खात्यात अगोदरच ट्रान्सफर केली तर आपल्या सेव्हिंग हे जे आपण एक्सपेक्ट करतो त्याच्यापेक्षा जास्त सेव्हिंग आपण करू शकतो. तर आपण नेक्स्ट पुढचा भाग बघणार आहोत की एकंदरीत इन्कम, खर्च आणि सेव्हिंग ह्याची आपण कशी विभागणी केली पाहिजे आणि जेणेकरून आपल्याला सेव्हिंगही चांगलं झालं पाहिजे, प्लस आपण आपल्या दैनंदिन गरजा, आपली एन्जॉयमेंट असेल त्याही गोष्टी करू शकतो. असा कोणता फॉर्म्युला आहे का, तर त्यासंबंधी आपण बघणार आहोत, जाणून घेणार आहोत. पैशाची विभागणी ॲक्च्युअलमध्ये कशी करावी, जी प्रॅक्टिकल असेल आणि आपण उपयोगात आणू शकेल. तर त्याच्यासाठी फॉर्म्युला आहे 50, 30 आणि 20चा. तुम्ही जर 100 रुपये कमवत असाल तर त्यातले 50 रुपये हे तुमच्या दैनंदिन खर्च, तुमच्या एन्जॉयमेंट, तुमच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी, इतर घरगुती काही खर्च असतील त्यासाठी तुम्ही करू शकता. 30% जी रक्कम आहे ती तुमचे EMIs, तुमचे काही कार लोन्स असतील, घराचा काही हप्ता जात असेल त्यासंबंधी तुम्ही 30% खर्च करू शकता. आणि राहिलेले 20% कंपल्सरी तुमच्या सेविंग्समध्येच पडले पाहिजेत. त्याच्यासाठी तुम्ही वेगवेगळे मार्ग अवलंबू शकता. शेअर मार्केट असेल, म्युच्युअल फंड असेल, सोनं असेल. साधारण आपण एक उदाहरण घेतलं तर ॲव्हरेज मिडल क्लास माणूस जर 30,000 रुपये कमवत असेल तर साधारण 15,000 हे घर खर्च आणि तुमची एन्जॉयमेंटसाठी वापरू शकता. साधारण 9,000, 9 ते 10,000 तुम्ही तुमचे हप्ते आणि इतर गोष्टींसाठी वापरू शकता, जे तुमचे EMIs आहेत किंवा घराचे, गाडीचे हप्ते आहेत त्यासाठी. आणि राहिलेले 20% साधारण 5 ते 6,000 रुपये हे तुम्ही सेविंग म्हणून, तुमच्या सेविंग्ज म्हणून हे तुमचे सेपरेट काढले पाहिजेत. अशा रीतीने हा 50, 30 आणि 20चा फॉर्म्युला आहे. हा आपण प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट करू शकतो. परंतु माझी एक टीप राहील की ज्यावेळी तुमच्या अकाउंटमध्ये सॅलरी क्रेडिट होईल त्याचवेळी तुम्ही ते पैसे सेविंग अकाउंटमध्ये, सेविंगचे जे आपण सेपरेट अकाउंट काढले इन्व्हेस्टमेंटसाठी, ह्याच्यासाठी, सेविंगसाठी, त्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करावे, जेणेकरून तुम्ही अनावश्यक खर्च करणार नाही आणि तुमची फायनान्शियल प्लॅनिंग व्यवस्थित राहील. Thank you मित्रांनो, धन्यवाद.